आलं आपण पोहोचलो. अं, ज्याची प्रतीक्षा होती, जिसका इंतजा- इंतजार सब लोग कर रहे थे, आज त्या क्षणाचा प्रारंभ इथूनच आपण करत आहे. आपण जे चाललेलं आहे, फक्त चार लाख गुंतवा, म्हणजे चार लाख.
एक रुपये भरा.
हा, एकदम मस्त करायचे आणि या प्लॉटचे मालक व्हायचे. जास्त नाही, फक्त एक लाख रुपये भरून मालक होणार आहे तुम्ही. त्याच प्लॉटच्या कडं आपण चाललेलं आहे. तुम्ही माझ्या समोर, म्हणजे तुमच्या समोर हे घर दिसत आहे. लोकांनी या साईडला घर बनवलेले.
चालू आहे, अजून बांधकाम चालू आहे.
बांधकाम चालू आहे, लोकांचे बांधकाम चालू आहे. डायरेक्टली तुम्ही बघा, हे दृश्य तुमच्या समोर आहे, डोळ्यासमोर आहे. तुम्ही हे बघू शकता, लोकांनी घरं बनवलेले आहे. कोण बोलतो जंगल मध्ये घर होत नाही? अहो, जंगल मध्ये मंगल होऊ शकतो.
कोण म्हणतं आम्ही जंगलामध्ये जागा देतो.
हा, ज- हे बघा, हे प्लॉट, हे प्लॉट बघा, हे रोड टच प्लॉट आहे.
ते सुंदर बनवलेलं आहे.
सात आणि आठ लाखाचे रेटचे प्लॉट आहे हे.
आणि हा पूर्ण रस्ता जो आहे वीस फुटाचा रस्ता बनणार आहे.
मंडळी, वीस फुटाचा रस्ता होणार आहे. बघा, मेन हायवे पासून फक्त बघायला गेलं फक्त तीन किलोमीटर आहे, तीन किलोमीटर आहे.
तीन किलोमीटर.
आणि हे जे प्लॉट आहे हे कासारी फाटा, कासारी फाट्याचं इथं आहे.
शिक्रापूर, शिक्रापूर मध्ये आहे.
ब- हा, आता तुम्हाला कासारी फाटा माहित नसेल तर शिक्रापूर मध्ये कासारी फाटा आहे. प्लॉट जे आहे तर खूपच सुंदर वातावरणामध्ये आहे, क्लायमेट पण खूप छान आहे. आणि बघा, मी तुम्हाला डायरेक्टली दाखवतो कुठं आलेलं आहे.
हे चालय आपण आपल्या प्लॉटवर.
आता मी उतरून तुम्हाला सगळं दाखवणार आहे. मंडळी, एवढा वेळ तुम्ही थांबले त्याचा मी खूप खूप आभारी आहे, धन्यवाद करतो. आणि हे Pune Property Views चॅनलवरती तुम्ही नवीन आले असाल तर thank you. आणि डायरेक्ट बघू शकता तुम्ही हे प्लॉट, हे प्लॉट बघू शकतात डायरेक्टली. आणि आपण चालू करू ह्या प्लॉटचे संपूर्ण. बघा मंडळी, हे जे प्लॉट दिसतात ना, हे दृश्य तुम्ही प्लॉटचे पाहू शकतात. फक्त चार लाख, फक्त चार लाख, चार लाख भरायची देरी आहे आपल्याला. म्हणजे चार लाख नाही भरायचे, फक्त एक लाखाचा डाऊन पेमेंट करायचं आपल्याला. एक लाखाचा डाऊन पेमेंट डायरेक्टली. आणि तुमच्या समोर हे दृश्य, मी म्हटलं ना आज आपण लाईव्ह येणार आहे आणि लाईव्हमध्ये चर्चा करणार आहे, लाईव्हमध्ये तुमच्यासाठी हे प्लॉट दाखवणार आहे. ओके, तर शाहिद भाऊ हे बघा, धरा, मी बोलतो.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
मंडळी,
भरपूर लोकांना प्रतीक्षा होती की हा प्लॉट कुठे आहे, कितीला भेटणार, लोकेशन कसं असणार आहे, काय असणार आहे. तर हे तुम्ही बघू शकता. एकदम असं वाटतं की आपण एकदम मस्त एकदम निसर्गरम्य ठिकाणी आलेलो आहोत.
बिलकुल बिलकुल मंडळी, शाहिद भाऊ एकदम मस्त प्लॉट आहे. हे समोर तुम्ही बघू शकतात, हे तुमच्या समोर दृश्य आहे. बघा मंडळी, हे फक्त चार लाख तीस हजाराचे आहे. आता तीस हजार का आले की तीस हजार जे आहे हे पेपर वर्कचे आहे, रजिस्ट्रेशनचे तीस हजार रुपये आहे. त्याच्यामध्ये तुमचा खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट, आठचा उतारा, हे सगळं तुम्हाला इथं भेटणार आहे. आणि डाऊन पेमेंट किती आहे? फक्त एक लाख रुपयाचा डाऊन पेमेंट आहे. नंबर कुठं आहे माझा? नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine. व्हॉट्सअपला पण मेसेज करा. आणि खाली एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक ग्रुप लिंक आहे आणि शाहिद भाऊचा पण नंबर सांगा शाहिद भाऊ.
सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा, एस एम एस करा आणि या प्लॉटचे लेआउट, फोटो, व्हिडिओ काही तुम्हाला सातबारा वगैरे हव्या आवश्यकता असेल तर ते तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन बघू शकता, आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. पण कुठल्या लोकेशनला तुम्ही घर बनवायचं आहे, कसं तुमचं प्लॅनिंग आहे, ते सर्व तुम्हाला करण्यासाठी तुम्हाला एकदा व्हिजिट करणं गरजेचं आहे.
बिलकुल बिलकुल मंडळी, मंडळी उशीर न करता तुम्ही लवकरात लवकर इथं या. आणि हे प्लॉट कसे वाटले एक लाईक तर करा. अजूनपर्यंत केलं का नाही? केलं, चला. आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही कमेंटमध्ये कळवा की हे प्लॉट कसे वाटले, काय वाटले ह्या प्लॉट बद्दल, काय म्हणजे काय तुम्हाला आवडले. एक लाख रुपये डाऊन पेमेंट आवडले का तुम्हाला?
पाच हजार रुपये हप्ता,
मस्तपैकी पाच हजार रुपयाचा फक्त हप्ता आहे त्याच्यामध्ये, फक्त पाच हजार. आणि हे प्लॉट जे आहे पुणे नगर रोड पासून तीन किलोमीटर आतमध्ये, लक्षामध्ये ठेवा, कासारे फाटा शिक्रापूरच्या पुढं.
तीन किलोमीटर आहे.
ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune property view channel वरती. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे मित्रांनो.
दो तीन मिनट हो गए, बहुत हो गया.